खून करण्याच्या उद्देशाने पळून नेण्याचे कलम या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले साठी सोलापूर सात आठ दोन हजार पच्चीस रोजी सायंकाळी पा साडेपाच वर्ष दरम्यान एक इसम नामे विष्णू शरणप्पा हंडे विष्णू शिवराय हंडे वाई पैंतीस अक्कलकोट रड राहणारा आहे त्यांना इथं एम एन डी सी पोलीस स्टेशन हद्दीत एक पांढरा रंगाच्या गाड़ी गाडीमध्ये पाच सहा जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून त्यांना गाडीत पळून नेलं म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतो त्या कबरवर डी सी पी श्री कबाडे आणि क्राईम डी सी पी श्री श्रीमती श्री पाटील आणि त्यांचे पूर्ण चमूनी काम करून विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे देशाने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं आणि आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजापूर जिल्हा कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं आणि तिकडच्या जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि छाकूनही काही त्यांना वार करून केलेलं होतं आणि त्या परिस्थितीत आपलं विशेष पथकाने आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्या ट्रीटमेंट आता चालू आहे जे अटक केलेल्या आरोपी जे आहेत ते अमित सुरवसे सुनील पुजारी दीपक मेश्राम अभिषेक माने हे लोक आता ताब्यात आहेत त्यांची अटक प्रक्रिया चालू आहेत आणि जे वाहन वापर केलं होतं आणि जे हत्यार वगैरे जे वापर वापरलं होतं ते सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत या विषयामध्ये एम आय डी सी पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर सहाशे पंच्याण्णव अब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हे दाखल केलेले आहेत यात खून करण्याच्या उद्देशाने पळून नेण्याचे कलम आहेत आणि इतर जे बेकायदेशीर मंडळी जमवून जे बेकायदेशीर का कृती केलं त्या कलमांमुळे गुन्हे दाखल केलेले आहे आणि सशस्त्र कायद्या चार ही लावलेल्या ला आहेत यात जे बॅकग्राऊंड आहेत तर त्यांचं जुनी वाद होतं अशा सध्या प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला समोर येत आहेत त्याबद्दल आणखी सखोल चौकशी चालू आहे सक्सेसफुल डिटेक्शन आणि रेस्क्यूला आपलं श्री विजय कबाडे श्रीमती अश्विनी पाटील ए सी पी श्री सुधीर करटकर एम आय डी सी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमारे क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री डोरगे जय कोमणे साहेब भरतचंदन शिवे ए पी आय ए पी आय दायगुडे ए पी आय गाडवे आणि सर्व अंमलदार ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे जे आर्म्ड गँग होतं तरी त्यांनी गाडी ट्रॅक करून व्यवस्थित वेळीत पोहोचलं त्यामुळे ते पीडितांना सुखरूप आम्हाला रेस्क्यू करण्यात आलेले आहेत हे सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि आता जे पुढील तपास चालू आहे Platinum, the biggest अपकमिंग mall in सोलापूर Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Akte. Contact with our investment team. टीम Double 9922628628 double and 9607628628 Platinum Mall Vishnuvil Compound Solapur